कळंब तालुक्यातील खामसवाडी मोहा या रस्त्यावर अपघाताच्या संख्येत वाढ होत असून बांधकाम विभागाने त्वरित लक्ष देण्याची गरज आहे. कळंब तालुक्यातील खामसवाडी मोहा या गावी ऊस गुळपिठी कारखाने आहेत. सदरील कारखान्यांना गोविंदपूर मोहा या मार्गावरून ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणात होत आहे. मोहा खामसवाडी या मार्गावरून ही तेरणा कारखाना, ढोकी, नॅचरल कारखाना, रांजणी आदी कारखान्यांना ऊस वाहतुकीची वाहने या रस्त्यावरून जात आहेत. त्याचबरोबर कारखान्याची ही साखराची, मोलेसेस पदार्थांची पण वाहतूक याच रस्त्यावरून होत आहे. गोविंदपूर मोहा हा रस्ता काही दिवसापूर्वीच डांबरीकरण पूर्ण झाले आहे. मोहनपासून 3 किलोमीटर अंतरावर रस्त्याचे काम अपूर्ण आहे. अवजड वाहन जात असताना दुसरे वाहन रस्त्याने साईड देण्यास खूप त्रासदायक होत आहे. काही दिवसापूर्वीच दैनिक तरुण भारतने यावर आवाज उठवला होता. दिनांक 28च्या मध्यरात्री ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला समोरून येणाऱ्या वाहनाला बाजू देत असताना समोरचे काही न दिसल्याने ट्रॅक्टर ऊस ट्रॉलीसह रस्त्यावर आडवा झाला. सदरील ट्रॅक्टर चालकाने उडी मारून प्राण वाचवला. याच अपघाती ऊसाच्या ट्रॅक्टरला दुचाकीस्वाराची धडक बसल्याने गंभीर जखमी झाल्याचे कळते. काही महिन्यापूर्वी याच रस्त्यावर गोविंदपूर गावाजवळ पिकअप व मोटरसायकलच्या धडकेत जीव गमवा लागला होता. खामसवाडी येथील ही याच रस्त्यावरील साठे चौक अत्यंत संवेदनशील अपघातप्रवण क्षेत्र बनले आहे. या ठिकाणी दुचाकीस्वार त्यांच्या दोन चाकी गाड्या लावताना दिसत आहे. याकडे पोलिसांचेही जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. याच चौकात महामंडळाच्या ST buses ही थांबतात. यामुळे बाहेरगावी जाणारी विद्यार्थी प्रवासी येथे थांबलेले असतात. सदरील साठे चौकामध्ये ऊस वाहतूक सुरळीत चालण्यासाठी सिद्धिविनायक कारखान्याने एक सेक्युरिटी गार्डची नेमणूक केलेली असून अरेरावीची भाषा दुचाकीस्वार करताना दिसत आहेत. या चौकामध्ये बांधकाम विभाग, पोलीस प्रशासनाने वेळेत न पाहिल्यास मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदरील रस्त्यावर अपघाताचे प्रमाण वाढत असून कळंब बांधकाम विभागाने याकडे तातडीने लक्ष देण्याची गरज असून रस्त्यांनी जाणाऱ्या शाळेतील विद्यार्थी, शेतकरी, शेतमजूर व महिला यांना जीव मुठीत घेऊन चालाव लागत आहे.